नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिनाबद्दल एक सुंदर असं भाषण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. भारताचे माजी राष्ट्रपती अर्थात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. एक शिक्षक म्हणजे काय? ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे शिक्षक. निष्ठा आणि कर्तव्य म्हणजे शिक्षक. श्रद्धा, भक्ती आणि शक्ती म्हणजे शिक्षक. विश्वास आणि वात्सल्य म्हणजे शिक्षक. आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे शिक्षक. मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपली पहिली शिक्षक ही आई असते. हे बरोबर जरी असले तरी आपल्याला आपले आईवडील फक्त जन्म देतात आणि आपले पुढे पालनपोषण करतात, तर आपल्याला आयुष्यभर साथ देतात, पण आपल्या आयुष्याला खरा आकार देतात ते शिक्षकच. आपल्या कलागुणांना ओळखून वाव देतात ते शिक्षकच. एका समाजात कसं वावरावं, संकटांना कसं समोर जावं हे शिकवतात ते शिक्षकच. आपल्यावर उत्तम संस्कार करून आपल्याला या समाजात कसं सन्मानाचं स्थान प्राप्त करता येईल हे सांगतात ते शिक्षकच. शिक्षक हे एक मोठं या समाजासाठीच नव्हे तर या देशासाठी एक मूर्तिमंत उदाहरण आहे. शिक्षक जर म्हटलं तर प्रत्येक व्यक्ती घडवण्याच्या मागे एका शिक्षकाचा महत्त्वाचा अमूल्य वाटा असतो. मग डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक आणि राष्ट्रपती असे कितीतरी पद आपण बघतो, या मागेच शिक्षक हेच असतात. आपण जर बघितले सचिन तेंडुलकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी जर यांच्या आत्मचरित्र बघितले तर आपल्याला त्यांच्या आत्मचरित्रात शिक्षकांचा उल्लेख नक्कीच आढळेल. भारतरत्न भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांना एक वैज्ञानिक असून देखील यांना शिक्षक म्हणून घेण्यात खूप आनंद वाटायचा. यावरूनच आपल्या लक्षात येतं की एक शिक्षक काय असतं.
खरंच शिक्षकांची महती ही शब्दात मांडणे शक्य नाही. आपण शिक्षकांचा फक्त पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे म्हणून आदर करायचा नाही, तर त्यांचा आदर हा रोज करायचा. एक रोजच शिक्षक दिन म्हणून आपण पाळायचा, त्यांचा आदर करायचा आणि त्यांच्या विचारांना देखील महत्त्व देऊन आपल्या आयुष्याचा वाटचाल पुढे चालू ठेवायची. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण संकल्प करूया की शिक्षकांचं ऐकूया आणि आपल्या नवीन भविष्याला एक नवीन आकार देऊया. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल successful future begins subscribe करा. धन्यवाद.